नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर अवकाली 4512 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1200, सर्वसाधारण दर आहे 800 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा अवकाली 9577 क्विंटल, किमान दर आहे 900, कमाल दर आहे 2000, सर्वसाधारण दर आहे 1350 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली 14,320 क्विंटल, किमान दर आहे 400, कमाल दर आहे 1700, सर्वसाधारण दर आहे 1050 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर जिल्हा अहिल्यानगर अवकाली 13,002 क्विंटल, किमान दर आहे 100, कमाल दर आहे 2300, सर्वसाधारण दर आहे 1100.